रात्रीची वेळ होती. तानाजी आणि त्याचे मावळे कोंढाण्याच्या कड्याच्या पायथ्याशी काळोख्याशी उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा मावळे कोंढाणा कडा चढायला पुढे झाले. कडा अतिशय उंच होता. तरी ते कपारीला धरून कुठे फटीत बोटं घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक त्या झाडाला घट्ट बांधून तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर कडा चढू लागले. इयत्ता चौथीच्या बालभारती पुस्तकात आपण हा आता परिच्छेद आठवण्याचं कारण म्हणजे काल मी तानाजी चित्रपट पाहिला आणि म्हणलं आता होऊ द्या एक यासाठी एक. आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे या शब्दात तानाजी मालुसरे या योद्ध्याने आपल्या मुलाचं लग्न पुढे ढकलून कोंढाणा काबीज करण्याची मोहीम हाती घेतली होती. 4 फेब्रुवारी 1670ला पार पडलेल्या या मोहिमेत तानाजी मालुसरेसमोर आव्हान होतं ते राजपूत सैनिक उदयभान राठोडचं. या मोहिमेचं रंजक पार्श्वभूमी दिल्ली विद्यापीठातील इतिहासाचे प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे सांगतात. आज सिंहगड नावाने ओळखला जाणारा कोंढाणा किल्ला पुरंदरच्या तहानंतर 1965 साली मुघलांना दिला होता. या तहात 23 किल्ले मुघलांना दिले होते. कोंढाणा पुण्याकडे तोंड करून उभा होता आणि प्रत्येक शहराचा एक किल्ला होता. शिवाजी महाराजांना तो किल्ला परत हवा होता. ही जबाबदारी त्यांनी तानाजी मालुसरेकडे सोपवली. हा तह झाल्यानंतर ते आग्र्याला गेले आणि तिथून पलायन केले. तिथून आल्यावर शिवाजी महाराजांनी तहाविरोधात बंड पुकारलं आणि त्यांना हा किल्ला परत हवा होता. हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. धोरणात्मकदृष्ट्या पाहिलं तर तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा होता. उदयभान राठोड नावाचा राजपूत सेनापती तेव्हा किल्ल्याचं रक्षण करत होता आणि तानाजी मालुसरेबरोबर त्यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे देखील सुद्धा होते. ते सुद्धा पुढे सांगतात. आजच्या पुणे शहरापासून नैऋत्येस 20 किमीवर हवेली तालुक्यातील वसला आहे आणि कोंढाणा बक्षदाबक्ष सिंहगड असा वेगवेगळ्या नावाने तो ओळखला जायचा. या किल्ल्यात पुणे डोणजे किंवा कल्याण अशी दोन मुख्य द्वार होते. या लढाईचा किस्सा बालभारतीय शालेय पुस्तकात सांगण्यात आला आहे आणि त्यानुसार तानाजीने किल्ल्यावर चाल करताना सूर्याजींनी आणि त्यांच्या मावळ्यासह कल्याण दरवाजा गाठला आणि तो उघडण्याची वाट पाहू लागला. लढाईला सुरुवात झाली.
उदयभानचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातघाऱ्याने लढाई सुरू झाली. तलवारी तलवारी भिडल्या. मावळ्यांना कल्याण दरवाजा उघडला आणि तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानाने त्यांच्यावर झेप घेतली आणि दोघांची निकराची लढाई सुरू असताना तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला आणि शेल्यावर वार घेऊन तो लढू लागला. ते दोघंही जबर जखमी झाले आणि दोघांचाही मृत्यू झाला. तानाजीचा लढाईच्या सुरुवातीला मृत्यू झाल्याचे देशपांडे सांगतात. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. तितक्यात सूर्याजी आणि त्यांच्याबरोबर मावळे कल्याण दरवाजातून आत पोहोचले. भाऊ पडलेला पाहून सूर्याजी दुःखी झाले आणि ती वेळ केवळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने दोर कापून टाकला आणि पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही इथे भागूबाईसारखे काय पळता? मागे फिरा आणि कड्यावरचा दोर कापून टाकलाय. कड्यावरून उड्या मारा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. त्यानंतर मराठा सैनिकांनी लढा देत हा गड काबीज केला आणि या लढाईत तानाजीचा जीव गमवावा आणि दुःख शिवाजी महाराजांना झाले आणि तेव्हा त्यांना उद्गार काढले, गड गेला पण माझा सिंह गेला. गड आला पण माझा सिंह गेला. या मोहिमेबाबत आणखीन एक प्रचलित किस्सा होता तो म्हणजे घोरपडीचा. मराठी सैन्याने कोंढाण्याची कपाट चढण्यासाठी घोरपडीचा वापर केला अशी एक कथा सांगितली जाते. घोरपडीचा आकार पाहिला तर तितकीशी मोठी नसते आणि तिला प्रशिक्षण देता येत नाही. जास्तीत जास्त तिला फक्त एक दोरी बांधता येऊ शकते. त्यामुळे ती किल्ल्यावर चढू शकते आणि तेव्हा तिचा किंवा दोरीचा ताबा एखादी व्यक्ती घेऊ शकते. असा आधार घेऊन व्यक्ती किल्ल्यावर चढू शकते हे मिथक असल्याचे स्पष्ट आहे, असं दिल्ली विद्यापीठातले इतिहासाचे प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे सांगतात. उलट मराठा सैनिकांना किल्ल्यातल्याच एखाद्या सैनिकाने दोरी टाकून किल्ला चढण्यास मदत केल्याची शक्यता डॉ. देशपांडे वर्तवतात. तानाजी मालुसरेंना हा गड काबीज केल्यानंतर त्याला सिंहगड असे नाव पडले आणि आजही सिंहगड हजारो पर्यटकांना आकर्षित करतो. इतिहासकार पांडुरंग बलकवडे सांगतात की त्यांच्या ताब्यात सिंहगड त्यांच्या पुणे हे सरळसोट तत्त्व शिवाजी महाराजांच्या काळात प्रचलित होतं. त्यामुळे सिंहगडाचं महत्त्व ऐतिहासिक आहे. शिवाजी महाराजांनंतर औरंगजेब दक्षिणेच्या स्वारीस आला आणि त्याने हा किल्ला काबीज केला. नंतर 1993मध्ये नावजी बलकवडे हा मराठा सरदाराने तानाजी मालुसरेसारखाच निखाराचा लढा देत हा किल्ला ताबीज केला आणि नंतर एकदा अपवाद वगळता तो 1750 पर्यंत चिमाजी नारायण सचिव यांच्या ताब्यात हा किल्ला होता. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई औरंगजेबाशी लढा देत हा किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात घेतला.